साप रेस्क्यूसाठी निघालेलो आहे. बघा, लाईटच्या पेटीमध्ये एक साप आहे. बघूया कोणता साप आहे. तुम्हाला नक्की त्या सापाबद्दल माहिती देऊ. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. साप गेले नाही. कुठे आहे साप?
त्या तिकडं त्या खांबे नाही का तिकडं.
बर बर. तर मित्रांनो बघू, आईंच्या एका पेटीमध्ये एक साप गे आहे आणि त्यांनी घरून फोन केलेला आहे. काही माणसं लक्ष ठेवायला आहेत. तर बघूया कोणता साप आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, आम्ही तुम्हाला पूर्ण माहिती देऊ. बघा, फुल चिखलाचा रस्ता आहे, तिथवर गाडी पण जात आहे, जात नाही. खूप असा गाळ तुडवत तुडवत चिखलामधून आलेलो आहे. दादांकडे आपण सुरुवातीला ज्यांच्याकडे आलेलो आहे त्यांचा परिचय देऊ. बाबा, नाव काय आपलं?
विठ्ठल दामू सरोदे,
विठ्ठल दादा दामू सरोदे. गाव कोणतं?
तळेगाव.
तळेगाव वणी. बघा, वणीपासून आपण काही अंतर पार करून रेस्क्यू साठी आलेलो आहे आणि समोर पेटी आहे. हीच पेटी का?
हा.
बघूया, या पेटीमध्ये एक साप आहे. Oh my God. मित्रांनो बघा, साप कुठं बसलेला आहे. लाईट चालू आहे ना?
हा, लाईट चालू आहे, पण काय अडचण नाही.
काय अडचण नाही का? सध्या पावसाळा चालू आहे आणि आपल्या निवाऱ्यासाठी साप हे अशा पाणी न लागणाऱ्या ठिकाणी येऊन बसतायत. बघा, फुल चिडलेला आहे. तरी आपण आपल्याकडे ग्लोव्ज आहेत, ग्लोव्हचा वापर करू.
दहा म्हणायची.
तर हे बघा, याला चाडगाठण म्हणता. चाडगाठण कशा पद्धतीने मारलेली आहे हे बघा. पूर्ण मध्ये पॅक धरलेला आहे, जेणेकरून नसा पॅक होतात अशा पद्धतीने. आणि हातावर बघू शकता, त्याने संडास केलेली आहे. खूप घाण वास येत असतो. तर चला, त्याला आपण योग्य प्रकारे काढण्याचा प्रयत्न करू. तर हा जो साप आहे बेडव बेडूक उंदीर, आवडीचं खाद्य बेडूक उंदीर आहे आणि उंदराच्या शोधासाठी हा खूप अंतर पार करून सुद्धा येत असतो. तर बघा, आपल्याला पुढं पण एक कॉल असल्याने आपण या सापाला त्वरित एका पिशवीमध्ये पॅक करणार आहे आणि काही वेळातच आवाढव्य अशा निसर्गाच्या दिशेने रिलीज करणार आहे.
आला हो काय आला ढळून लयच प्याक.
हे बघा. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, मित्रासोबत शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सापाबद्दल नवीन नवीन माहिती होण्यासाठी बेल आयकॉन पण ऑल करा. बघा, त्वरित निसर्गामध्ये रिलीज केलेला आहे. जंगलात सोडण्याचा आनंद काही वेगळाच असतो.